हिवरवाडी येथून माझ्या शेतातून घरी येत असताना प्राणघातक हल्ला झाला कालची घटना मी तर तुम्हाला सगळी वस्तुस्थिती खरी सांगितलेली आहे मी बागलासारखा खोटा बोलणारा माणूस नाही जी घडलं तेच सांगणार चुकीचं सांगणार नाही दिशाभूल करायचा धंदा हा बागलाचा खानदानी धंदा आहे मी काय तसा खोटं सांगणार नाही सगळं आपल्याला खरं सांगणार आणि कालही आपण बघितलं असेल की ज्या माणसाला मी ओळखतच नाही अशा माणसाने कॅनलने येताना माझ्या गाडीला गाडी आडवी लावली आणि थेट उतरून माझ्या अटक केला त्याच्या हातात पंच होते काठी होती गावठी कट्टा होता आणि आई जगदंबीच्या कृपेने सगळ्या शिवसैनिकांच्या आशीर्वादाने आणि मी माझ्या हातनं जी काही समाजसेवा या करतोय लोकांची सेवा करतोय त्याचं फळ म्हणून देवाच्या कृपेने मी आजा माझे तुमच्यासमोर सुरक्षित आहे बाण काल त्यांनी या ठिकाणी पत्रकार परिषद घेत असताना या खऱ्या अर्थाने या घटनेचा त्यांनी निषेध करायला पाहिजे होता पण त्याच्या मी तुम्हाला म्हणलोच तशा पद्धतीने त्याचा तो विचार नाही त्याच्या रक्तात तो विचार नाही त्यांनी या घटनेचा निषेध करण्याच्या ऐवजी या घटनेला प्रोत्साहन द्यायचं अशा प्रकारचं वक्तव्य त्या पत्रकार परिषदेत केलं तुम्ही सगळे त्या पत्रकार मित्र त्या परिषदेला होता बोलताना तो तुम्हीच पत्रकारांनी त्याला प्रश्न विचारला की ह्या घटनेचं तुम्ही समर्थन करता का तर त्यांनी सांगितलं माझे अनेक फॉलोअर आहेत माझे अनेक समर्थक आहेत चूक चूक तर ते त्यात मला कसं बघा आणि परत त्यांनी असं सांगितलं की जातीवाचक शिविगाळ केल्यावर असे प्रकार घडणारच म्हणजे एनेकेणे करून त्यांनी या ठिकाणी घटनेचं समर्थन केलं नुसतं समर्थनच केलं नाही पण ज्यावेळेस हा घटना घडल्यानंतर मी कालपासून याचा तपास करत असताना त्याचा समाधान कडवकर नावाचा कार्यकर्ता आहे त्याने आदल्या दिवशी नऊ वाजून सोळा मिनटांनी रात्री स्टेटस ठेवलं होतं महारा महाराजच्या भाषा करणाऱ्यांनी सकाळी भेटा हे समाधान कडवकर माणसांनी एकदा निर्णय घेतला तर मर्दासारखं बोलायचं असतं परत जबान बदलायची दिसतील काल ह्याच समाधान कडवकरनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की हा स्टेटस मी माझ्या भावकीसाठी ठेवला होता पण वस्तुस्थितीसाठी ज्यावेळेस त्याच्या अंगलटील काटला आणि ह्या गोष्टी त्यांनी समोर म्हणजे हा प्री प्लॅन दिग्विजय बागलचा होता त्याला खरा तर राग तर जयवंतराव जगताप साहेबांचा शिवसेनेत प्रवेश तर राग आला दुसरा राग आला ज्यावेळेस मकाई सहकारी साखर कारखान्याला दहा कोटी रुपये पगारांचे देण्यासाठी शासनाने दिले हे घामाचा पैसा त्यांनी त्या ते ठिकाणी लोकाला दिला नाही आणि त्यातल्या उद्विग्न झाल्याने एक कर्मचाऱ्यांनी पोटतिडकीने प्रतिक्रिया दिली की ह्यांनी जर आमच्या घामाचा पैसा बुडवला तर ह्याला उकंड्यावरचा भातसुद्धा मरताना खायला मिळणार नाही अशा प्रकारची झाल प्रतिक्रिया त्या का कर्मचाऱ्यांनी दिली आणि वस्तुस्थिती मित्रांनो शासनाने तुम्हाला दहा कोटी रुपये कर्मचाऱ्यांच्या घामाचे पैसे देण्यासाठी दिलेत आणि ते पैसे तुम्ही तुमच्या प्रपंचाला वापरता ज्या माणसाने आठ आठ दहा दहा वर्ष कामगारांनी या ठिकाणी काम केलं त्यांचा तुम्ही रुपये देत नाही त्यांनी प्रतिक्रिया देणे साहजिक आहे आणि त्यावेळेस त्याच कर्मचाऱ्यांनी दुसरी प्रतिक्रिया दिली एवढी भेक लागली असेल तर आमच्या कर्मचाऱ्याच्या पैशाच्या पगारीवर तुझ्या पोरींचे लग्न कर म्हणजे ही भावना त्यांनी भावना व्यक्त केली अनेक पोस्टचा गणेश डेअरी नावाचा त्याचा कार्यकर्ता आहे तो बी असाच फेसबुकला माझ्या नावाच्या पोस्ट टाकतोय आता मला मी कधी फेसबुक बघत नाही आलं तर काही बातम्या शेअर्स करतो मला त्यातलं ज्ञान बी नाही समाधान कडवकर परत एका पोस्टमध्ये जी पंढरपूरला मारामारी झाली होती जी भांडणं झाली होती वादावादी झाली आमची आणि मी झाली ही झालीच आर्यला कार्य म्हणणारा मी कार्यकर्ते दिग्विजय बागल जर घमिंडीत असेल की इतरांना मी जसं मारले तसं महेश चौटेचा आवाज मी बंद करू शकतो ही कधीही बंद करू शकणार नाही त्यांनी आत्तापर्यंत अशा पद्धतीने प्राध्यापक जयप्रकाश बिले यांच्यावर फोटा गुन्हे दाखल केले आप्पासाहेब झांजुर्णी यांच्यावर फोटे गुन्हे दाखल केले महेश डोंगरेसारख्यावर फुटी अॅट्रॉसिटी दाखल केली संतोष के वारेला बायकू देखत बाहेर काढून मारलं अनेक जणांना त्यांनी दादागिरीचं राजकारण या ठिकाणी करमाळा तालुक्यात केलं पण हे दादागिरीचं राजकारण आता इथून पुढे या ठिकाणी चालणार नाही आणि त्यांनी परत त्या त्या कमिटमध्ये कडवकरी कमी टाकली बाप हा बाप होत असतो खऱ्या बापाचा असला तर बोलल्याप्रमाणे मकाई कारखान्यावर असं नाद केला तर तुझा हट्ट पुरा करणार हा कोण टाकतोय समाधान कडवकर डेरे आणि त्याला टॅग करतोय सतीश नेळ म्हणजे यांना आम्ही जर मकाईच्या कर्मचाऱ्याची बाजू घेत असेल न्यायिक पद्धतीने तुम्ही जर त्याच्यासाठी गुंड आमच्या अंगावर पाठवत असताल तर मकाईच्या कर्मचाऱ्यांसाठी मी मार खायला बी तयार आहे आणि प्रसंगी त्याला मार द्यायला बी तयार आहे ही भूमिका त्यांनी या ठिकाणी लक्षात ठेवावी हो आणि या काळात काळातसुद्धा जशाच तसं या ठिकाणी उत्तर या ठिकाणी दिलं जाणार आहे दुसरी गोष्ट ज्या माणसाला मी ओळखत नाही त्या माणसाकडनं माझ्यावर अटॅक करायचा टीम गोळा करायची चा, त्याला चॅलेंज द्यायचं त्यांच्या शर्यतीसुद्धा लावायच्या त्यामुळे मी रितसर फिर्याद दिलेली आहे मी त्या फिर्यादीत तीन मागण्या के केलेल्या आहेत की गेल्या पंधरा वीस दिवसात मी त्यांना आता मी काही गोष्टी पत्रकारांना सांगणार नाही मी एस पी साहेबांना बोललो आहे आय जी साहेबांना बोललेलं आहे की ह्यात ते जर त्या माझ्या कंप्लेंटमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे की ह्यात माझा संशय रश्मी बागल आणि दिग्विजय बागल यांच्यावर आहे त्यांचे कॉल रेकॉर्ड तपासात त्यांचे काय सांगितले ते पुरा मी त्यांना एव्हिडेन्स देणार आहे मला नक्की खात्री आहे की त्यांच्यावर या ठिकाणी गुन्हा दाखल होईल कालच्या प्रकरणात गुन्हा तर दाखल झालेला आहे तुमची मागणी नेमकी आमची मागणी होती की तो कटपुतला आहे लांडगे हा इशाऱ्यावर नाचणारा प्राणी त्याच्या मागचा सूत्रधार जसं बीडचं चाललेलं प्रकरण माणसं हाताखाली ठेवून कामं करायची आणि त्यांनी आतापर्यंत तीच केलेत बघा के ना तुम्ही स्वतः दिग्विजय बागेल किंवा त्याचा कुटुंबातला माणूस केस करताना आलाय का समोर साहेब साहेबवर केस केली कुणी केली केस त्यांनी स्वतः फिर्याद दिली पोलीस स्टेशनला येऊन जयप्रकाश बिल्नवर केस केली स्वतः आली फिर्याद द्यायला पुढं आणि ज्यावेळेस ह्यांच्या फिर्याद अंगलट येतं ही बुटासहित पाया पडतात ज्यावेळेस आदरणीय पी आय बोराटे साहेब आणि तत्कालीन डीवायस पी बंडगर साहेबाला खादी वर्दीवर असताना दिग्विजयबाईल आई बहिणीवर शिवाय लिहिल्या होत्या पोलीस ह्याची धिंड काढणार होते त्यावेळेस त्याची आई बुटासहित जाऊन सगळ्यांच्या पाया पडली म्हणजे ह्यांच्या अंगाटा आले की लगे की पाया पडतात आणि खरं जर त्यावेळेसच ह्याला शासन केलं असतं ह्याची मस्ती एवढी वाढली नसते आमचं काय म्हणणं आहे की तुम्ही विचाराची लढाई विचाराने खेळा आम्ही करायला तयार आहोत तर तुम्ही असे गुंड जर अंगावर पाठवत असताल आणि जीवे मारण्याचा प्रयत्न करत असताल ती जनता तुम्हाला माफ करणार नाही आणि मी एक ह्या निमित्ताने सांगतो आज जी मी मार खाल्ला आहे ही मकाच्या कर्मचाऱ्यासाठी मार खाल्ला आहे तिथल्या कामगारांसाठी मार खाल्ला आहे तिथल्या सभासदांसाठी मार खाल्ला आहे जनतेच्या हितासाठी मार खाल्लाय करमाळ्यातल्या कामांसाठी मार खाल्ला आहे आणि त्यांच्या चुका दाखवतो आहे मी जी त्यांच्या चुका दाखवतो त्यांनी चुकीला उत्तर समोर समोर येऊन द्यावं कुठं हजार दोन हजार रुपये देऊन माणसं ऍडजस्ट करायचे अंगावर सोडायचे कुणाला काय पत्रकार परिषद घ्यायला लावायची तू घे ना पत्रकार परिषद त्याच्यात आर्थिक व्यवहाराचं मी खरं बोलणारा माणूस आहे माझी ऑडिटेड फर्म आहे मी दरवर्षी टॅक्स भरतो त्यावेळेच सुद्धा माझ्याकडे ऑडिट निघल एकोणीसशे दोन ना दो नाही हजा, दोन हजार दोन हजार तेरा दोन हजार तेरा साली माझ्याकडे एक जणांचं खातं होतं त्यांचं त्याचा चुलत आहे त्याचा त्याचा काहीच संबंध नाही काय नाव त्याचं हा मधुकर लांडगे नावाचा व्यक्ती माझ्याकडे आला असंच दोघं तिघं घेऊन आलं की माझं कांद्याचं पीक वाया चाललंय मला खत उधार द्या मी त्याला चौऱ्याऐंशी हजार रुपयाचं खत उधार दिलं मधुकर लांडगे या ना नावाचा ह्या जण त्या आत्ता जे काल पोरगा जे आरोपी आहेत त्याचा काही संबंध नाही त्यावेळेस महाजन चोवीस चोवीस जेवढे मी त्याला खत दिले त्यावेळेस साडेचारशे रुपये त्या खतेची पोत्याची किंमत होती आज त्या पोत्याची किंमत अठराशे रुपये मी खत उधार दिल्यानंतर त्यांनी चार वर्षे मला पैसे दिले होते आणि आमचे चांगले संबंध होते येणं जाणं होतं बोलत होतो नंतर त्यांनी पैसे न दिल्यानंतर त्यांनी मला हवाला दिला कोणाचा दिला तसंच मी त्याला थोडं वादावादी झाली आम्ही पोलीस ह्याचा काही संबंधच नव्हता आदरणीय नागेजी कांबळे मध्यस्थीला आली त्यावेळेस दिग्विजय बागलचा स्वतः फोन मला आला ती मला म्हणतो माहीत नाही त्याची बुद्धी का काय माहीत नाही मला माहीत नाही स्वतः त्यांनी फोन करून मला शब्द दिला की ते चौऱ्याऐंशी हजार रुपये माहिती दादा मी तुम्हाला देतो विषय सोडून द्या आणि त्याचं ज्यावेळेस ऊस जाईल त्यावेळेस त्या ऊसातनं बिल कापून देतो ही दिग्विजय बागलचा शब्द त्यानंतर ऊस त्याच्या कारखान्यात गेल्यानंतर मला वाटतं दोन हजार सोळा सतरा साली अठरा साली अठरा साली असेल तोच चेअर बनवता मला चौऱ्याऐंशी हजाराचा चेक दिग्विजय बागांनी पाठवत मला फोन करून सांगितलं दादा तुमचा चेक काढलेला आहे तुमचे पैसे वसुळाले झाले आणि तो चेक बाहून झाला परत बाहून झाला मी परत चेक दिला परत रश्मी दीदींना फुल का आपली ऑडिटेड फॉर्म अकाउंट पे चेक आलेला आहे आणि मी एक रुपये कुणाचं व्याज घेत नाही आयुष्यात मी रुपयाचं व्याज घेतलं नाही आणि कुणाची गाडी ओढून आणली नाही करमाळ तालुक्याला सगळ्याला माहिती आहे कुणाची फसोफसू केली नाही यांच्यासारखी बागासारखी आज माझ्याकडे ही प्रकार झाले एक आली माझ्याकडे असादी मॅडम म्हणून तिची चार एकर जमीन मागित आहेत चार एकर जमिनी आज तिची पंधरा लाख रुपये एकर भाव आहे तिला आज घरी खायला नाही दुसऱ्याकडे कामाला जावं लागते तिचा नवराज रोजंदारी कामाला जातोय तिला जमिनीची इकडून तिला प्रपंच उभा करायचा आहे तिला चार एकर जमीन मांगे हातीतली इकू येत नाहीत मलाच इक द्या म्हणून ती चार चार लाख रुपये हाड एवढी दादागिरी त्यांची आणि ती जमिनीला आडकाटी ह्या लांडगीच्या पोरांनी चांगली आहे आणि ह्यांचा धंदाच आहे माणसं आडवाली की त्याला अॅट्रॉसिटी करायची आणि त्या असादीबाई नवराबाईक ख्रिश्चन समाजाचे तिकडं रानात आले ह्या लांडगीच्या पोरांना पाठवते तिथं खोटी अॅट्रॉसिटी करेल म्हणते तर आज वीस वर्ष दहा ते बारा वर्ष झाली जमीन पडेगे मित्रांनो म्हणजे ह्यांना लोकांचं मान पिरवून खायची धंदा लागलेला आहे आणि लोक कारमाळी तालुक्यातली जनता ऐकून घेते सहन करते पण हिथून पुढं जो कोणी बागलावर अन्याय करत असेल त्या अन्यायग्रस्तांनी महेश चोटीचा संपर्क साधावा त्याला धाडा शिकवण्याची जबाबदारी महेश चटू आणि शिवसेना घेऊन त्यांच्या पाठीशी उभा राहणार आणि त्या व्यवहाराचा माझा आणि त्या बुलेटचा तर काहीच संबंध नाही त्यांच्या गावात कोणाला मला बुलेट चालवलाच येतं मी दहा बुलेट घेईन आणि ती म्हणलं की ह्यानी गाड्या अनेकांच्या ओढून आणल्या एक गाडी कुणाची ओढून माझ्याकडे काय तू सांगायलाच नको तुझं काय ती मी एक रुपया कोणाचं व्याज घेत नाही ऑडिटेड माझी फर्म आहे आणि त्या पार्टीचा वाटल्यास त्याला जाऊन विचारा तुम्ही दिनेश भांडवलकर ह्या गोष्टीला साक्षर ह्याची जर बुद्धी भ्रष्ट झाली असेल दिग्विजय बागांची बहुतेक भ्रष्टच झाली काल मुलं कधीच म्हणून तुम्हाला काय आठवत नाही बघायला लागलं अरे तू त्या कारखान्याचा चेअर मग त्या कारखान्यातून चौऱ्याऐंशी हजार चेक कसा काय निघला गांजे ओढून बसला होता काय तिथं सई करताना वडली ओढली होती का तू आणि मग आणून चेक बॉन झाला पहिला चेक बॉन झाला दुसरा आणून गेला परत फॉलअप केला मग पाच झाला ह्याच्यात सह्या दोन ह्याच्यावर पाच ऑडिटेड फर्म त्याला अठरा सालचा व्यवहार आहे आत्ता काढायचं काहीतरी कारण या ठिकाणी काढायचं त्या व्यवहाराचा ह्या पोवाराचा काहीच संबंध नाही त्या पोराला मी ओळखत नाही आणि ज्यावेळेस व्यवहार झाला समजा दोन आता ह्या व्यवहार झाले बारा वर्ष बारा वर्षापूर पोरा केवढा असेल त्याचा काही संबंध नाही अध्यक्ष तुम्ही शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहात ते बी तुमच्या शिवसेनेतच आहे मग हा पक्षांतर्गत पक्षात यामध्ये लक्ष घालत नाही वरिष्ठांचं ऑब्झर्वेशन चालू आहे सगळ्या गोष्टीवर खरं पण खटकून पक्षाला माहिती मी ह्याच्यासारखं मानणार नाही मी प्रामाणिक आहे मी प्रामाणिक आहे मी सिंधूंचं कार्यकर्ता आहे आणि मी, मी प्रामाणिक आहे तू किती प्रामाणिक आहे वरच्या ऑब्झर्वेशन करते तुझी बहीण काय करते सगळ्या तालुक्याला माहिती एकाच घरात दोन कार्यक्रम घेतात तुम्ही भाजपचा बी कार्यक्रम तिथंच शिवसेनेचं तिथंच त्याच कार्यकर्त्याला भाजपचा पुढारी आला की शिवसेनेचे कपडे घालून शिवसेनेचा आला की भाजपचे आता बोलू नये डोंबऱ्याचा खेळ चालला आहे ह्यांचा आणि डोंबऱ्याचा खेळ लय दिवस चालणार नाही ही सगळ्या चालू केलं जिथं फायदा मिळत असले कुठेही लोटांगण घ्यायला तयार आज साखर कारखान्याला पैसे पाहिजे होते एकशे चाळीस कोटी रुपये त्यांनी त्या ठिकाणी सगळ्या फडोणी साहेबापुरं लोटांगण घेतलं आता फडोणीस साहेबांकडून पैसे घेतात त्यांनी साहेबाबद्दल काय काय बोलले ते आमच्याकडे पुरवेत ना बरं तुम्हाला एकशे चाळीस कोटी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिले ते कशासाठी दिले आहेत कारखाना चालू झाला पाहिजे करमळातील सभासदांचे प्रश्न सुटले पाहिजेत कर्मचाऱ्यांच्या पगारी झाले पाहिजे लोकांची देणे दिले पाहिजेत त्या एकशे चाळीस कोटी घेतल्याने तुम्ही प्रॉपर्टी द्याल तुझ्यात जर हिंमत असेल तुझ्यात जर दिगंबर बागलाचं रक्त असेल ते एकशे चाळीस कोटीचा हिशोब चौकात येऊन मांड एकशे चाळीस कोटी दिले शासनाने काय केले हे जबाब सास आमचं सभासद विचारतोय मी सभासद आहे माझ्यासारखे पंचवीस सभासद आहेत ज्यावेळेस सोनं दहा हजार रुपये होतं तेव्हा आम्ही शेअर घेतला आहे आज दहा हजारचं सव्वा लाख रुपये सोनं झालं आमची किंमत सव्वा लाख रुपये झाली आहे तिथे बापाची पेंडे काय आली की पैसे उडवायचे सगळे देणं हिशोब ती काय सहकारी संस्था आहे है। अहो ह्यांची ह्यांना पात्रता जे राहिली नाहीत निवडणूक लढवायला म्हणून बाकीचे लोक दानाला दिलेत हिंमत असेल तर रश्मी बागली सुभाष चौकातीने एकशे चाळीस कोटीचा हिशोब द्यावा हीच मागणी का चुकीची मागणी तुम्ही सांगा पत्रकार म्हणून चुकीची बातमी का मागणी का अध्यक्ष आपण आता ज्या गाडीचा उल्लेख केला त्या संदर्भात जे लांडगिरी आरोप केलेले आहेत त्या त्या अनुषंगाने जी, जी गाडी होती ती गाडी इरकर आप म्हणून आपल्याकडे जो कामगार आहे त्यांनी घेतली त्यांच्याकडे होती असं आरोप आहे आणि त्या गाडी संदर्भात ज्यावेळेस हा वाद दुसऱ्या ताण्णांकडे गेला होता त्यावेळेस अण्णांनी त्या संदर्भात मध्यस्थी करून ती गाडी परत द्यायला लावली होती असं त्यांचा तो अंतर्गत गावातले दोघं शेजारी शेजारी राहतात त्यावेळेस ते तो राजेंद्र इरकरच्या घरी जाऊन त्या बुलेटून त्यांनी त्यांच्याकडनं खाजगी व्यवहार त्यांचा त्याच्या घरी हो ते गेल्यावर तो राजेंद्र मिरकर विनय केस करायला चालला होता त्या लांडगेने ह्या माणसाच्या घरी जाऊन आई बहिणीवर बायका देखत शिवाय दिल्या बायका देखत शिवाय दिल्यानंतर हा विनय केस द्यायला लावला तर लांडगेने याला सांगितलं तुझ्या ॲट्रिसिटी दाखल करेल त्यांची बुलेट त्या दोघात व्यवहार झालेला आहे आमचं काय समोर दुसरं काल काल जी पत्रिका प्रसिद्ध झाली त्यामध्ये असंही सांगण्यात आलेलं आहे की जे आताचे आमदार आहेत ते सुद्धा शिंदेसाहेबांसोबत होते त्यावेळेस ते त्यांना सुद्धा कुठं त्रास दिला गेला किंवा त्यां ते, त्यांना सुद्धा त्रास झाल्यामुळं त्यां ते तिथून बाहेर आलेले आहेत पण तुम्ही इथून निघणार नाही अशा असं पण दिग्विजय बागल यांनी सांगितलं काल दिग्विजय बागल यांनी सांगितलं की काल सुद्धा जे आमदार आहेत ते शिंदेसाहेबांचा एक निष्ठा कार्यकर्ता आहे मी तिथून हालणार नाही शिवसेनेत कोणालाही त्रास दिला जात नाही प्राप्त परिस्थितीत शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती होती आणि महायुतीतून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे जात होती शरद पवार गटाची साहेबांची प्रचंड हवा होती आदरणीय नारायण पाटील साहेबांवर एकनाथ शिंदे साहेबांचंही प्रेम आहे पण त्यांचं तेवढंच प्रेम विजयसिंह मोहिते पाटलावर आहे आणि निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी तो योग्य निर्णय घेतला आणि त्यांचे ते निवडून आणले अरे त्यांना ते शरद पवार गटाकडून उभारून त्यांनी एक लाख बारा हजार मतं पडली तुला आमच्या शिवसेनेनं तिकीट दिलं आमच्या स भाजप भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काम केलं आमचेच पंचवीस हजार मत आहेत शिवसेना भाजप तिथे लाडक्या बहिणीचे दहा हजार मतं तुझे पाच हजार सुद्धा मतं नाहीत तू जो अपक्ष उभारला असतं तर खरी लायकी तुझ्या तालुक्याला कळली असते शिंदेसाहेबाचं उपकार मान तुझ्यात जर हिंमत असेल तर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका सोबळावर लढून दाखव मग तुझी लायकी तालुक्याला कळव लोकांची बरोबरी करायला जाऊ नको नारायणाबा तर फार मोठ्या उंचीवर गेले त्याच्या लढून तुझं काय आहे ते सांग दुसऱ्याकडे तोंड घालायला कशाला जातो तुझं काय आहे ते सांग ना मकाई कारखान्यामधून आपण जे पैसे घेतले त्या संदर्भात नेमकं तिथून आता जे आपण सांगितलं बाबा ते पैसे आम्हाला चेकद्वारे तो अकाउंट पे आले तसे काय आपल्याकडे काय पुरा दर तीन वर्षाला ऑडिट झाल्यानंतर कागद सगळे डिझल होऊन जातात आणि ते काय मोठा विषय नाही ज्याला अक्कल आहे ना त्याला कळते ह्याला आकलच नाही आर्थिक व्यवहार आहे त्यांचं म्हणतो त्यांनी सांग जा जा ना ज्या ज्या नावावर अकाउंट आहे त्यांनी बोलाव ना अकाउंट कोणाचं बोलतोय कोण बाजू घेतोय कोण मुळात ही जर पोख्त राजकारणी असला असता पोख्त विचारवंत असला असता पहिल्यांदा त्यांनी म्हणलं असतं ह्या घटनेचा मी निषेध करतो दुश्मन असला तरी अशा पद्धतीचा कुणी हल्ला झाला नाही पाहिजे राजकारण राजकारणाच्या जागी राहील अशा पद्धतीने स्टेटमेंट केलं पाहिजे होतं उलटं त्यांनी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन या घटनेचं समर्थन केलं हे दुर्दैवाची गोष्ट आहे आणि त्यांनीच ही घटना घडून आणलेली देऊन कामकाज केलेलं आहे तुम्ही आता बोलताना त्यांना खोट्या अठराशे त्यांचा तो आहे धंदा कोणाचा धंदा आहे बागलाचा आता पुन्हा असे किती झाले तर तुम्हाला सांगितले की मागायचे सगळं बिलेसर महेशणा डोंगरे लांडग्यांचा विषय घेतला तुम्ही त्यांचा पण धंदा आहे हा तुम्हें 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 तुम् लांडग्यांच लांडगेंच नाही ना, बागलांचं लांडगेंच नाही बागलांचा नाही बागलांचा माणसं पुढं घालायची लांडगेंच काय हो सरळ माणसं कष्ट करून जगणारी जागणारी माणसं त्यांना काय कष्ट करून जागणारी माणसं त्यांना फित होते ते तुम्ही असं गैरसमज करू नका नाही चाललंय वाटतंय लांडगे का बागला बागल तर सगळे गायकलं तुला जिगळा ऐकवाल बरोबर विधानसभेची उमेदवारी त्यांना देत असताना मी स्वतः उमेदवारीला इच्छुक होतो वांद पडल्यानंतर आदरणीय मंगेश चिवटेंना उमेदवारी प्रस्ताव असा दिला होता ज्यावेळेस आमच्यात मिटत नाही त्यावेळेस आम्ही असा प्रस्ताव दिला होता खासदार रणजित निंबाळकर साहेबांच्या साक्षीने की गणेश चिवटे यांना भाजपच्या तिकीटावर उभा राहायचं किंवा शिवसेनेच्या तिकीटावर उभा राहायचं गणेश चिवटे शिवसेने तिकीटावर उभा राहिले होते पण प्राप्त परिस्थितीत त्यावेळेस काही राजकीय घडामोडी गेल्या आणि मला पक्षातून फोन आला की दिग्विजय बागलला तिकीट द्यायचं निश्चित झालेलं आहे मी काडीचाही विचार न करता सगळे माझे जुने वाद मिटून सगळे पोटात गिळून त्याला ए बी फॉर्म आणून द्यायला मी स्वतः मुंबईला गेलो त्याच्या ए बी फॉर्मवर माझी सही आहे त्याला साम दाम दंड भेद मी त्याचं प्रचंड मेहनतीने काम केलं अहोरात्र त्याच्याबरोबर फिरलो आणि हे फिरत असताना प्रचार आला आम्ही कुठेही चुक केली नाही उलटं त्यांनी चुका केल्या उदय सामंत साहेबाच्या सभेला तीनशे माणसं जमवले सामंत साहेबांच्या मी शिव्या खाल्ल्या साहेबाच्या साहेबाला कमी एक लाख रुपये गर्दी जमा पाहिजे होती माणसं जमोली नाहीत अनेक तू ते जाऊ द्या पण हे काम पक्षाचे कर करत असताना अनेक कर आमच्याकडं मकाई कारखान्याचे लोकं आले की ज्यांना ऊसाचे चेक दिले होते त्यांनी घासणाचा अठरा अठरा महिने सुभाष ज्यांच्या रानात होता त्याचे चेक दिले पैसे अडकले होते त्यावेळेस रश्मी दिदी बागलनी त्या इलेक्शनच्या काळात माझ्या आणि राहुल काणकोंडेंच्या शब्दावर त्या लोकांनाही चेक दिले आणि आम्ही त्यांना सांगितलं की चेक मिळाले आहेत तुम्ही कामाला लागा कामाला लागल्यानंतर सगळ्यांनी प्रामाणिकपणे काम केलं आणि हे दोन्ही चेक बॉम्ब झाले होते कसं आम्ही तोंड घेऊन यांच्या पुढे जायचं <coughs> कारखान्यावर गेले तर माणसांना हाकलून देतात काल हिवरवाडीचा एक पोरगा होता केवळ माझ्या दुकानात येतो जातो म्हणून त्याला कामांकडून टाकला होता दोन महिन्याचा त्याचा पगार गेला नाही कामाचा फक्त माझ्याकडे दुकानात आला आणि चहा पिऊन गेल काय नव्हते राजीनाथ ना। बापू नावनाथ पवार केवळ माझ्या दुकानात आला आणि चहा पिऊन गेला कसा प्यायला तो पार्ट टाईम प्लंबिंगचा धंदा करतो मग काही कारखाना बंद असेल तर प्लंबिंगचा धंदा करतो माझ्याकडे नळ दुरुस्तीला त्याला मी बोलवलं दोन तीनशे रुपये देऊन त्यांनी काम करून गेला निसतं मय चिवटे जिथं काय गेला म्हणून त्याचं पं पंचेचाळीस रुपयाचा पगार काढला नाही एवढी खुनशी प्रवृत्ती परिषद घेतली एकशे चाळीस कोटी मिळाल्यावर ती मला तीन लाख रुप ऊसाचं गाळप करेल तर डिगा बागलाचं नाव सांगेल नंतर मला दोन लाखाचं गाळप करेल तर डिगा बागलाचं नाव सांगेल परत मला निदान कारखाना तरी चालू करेल आणि काल मित्रांनो त्यांनी सगळ्या कामगारांना ब्रेक दिलाय म्हणजे कारखाना हे आता चालू शकत नाही म्हणजे एकशे चाळीस कोटी रुपये गेले कुठं आणि एवढं करत असताना त्या दिवशी महत्वाचा समता आपला मला वाटतं ह्याचा सण मत का घटस्थापना घटस्थापने दिवशी वार्षिक सर्वसाधारण सभा काढून <coughs> घेतली आणि त्याला दोनशे कोटी रुपये भाग भांडवल मिळवण्याचा मग काही कारखान्याचा नवा प्रस्ताव तयार केला म्हणजे किती कारखाने लुटायचे काय आहे का नाही आणि मी ह्याला विरोध करतो म्हणून काय माझा राग आहे माझा काय बागल कुटुंबाचं भांडण आहे का त्यांचे मी दोन पैसे उचललेत तर मग अजून त्यांची भाऊकी वादे तर त्यांचा बांधण्याला बांधे माझा पण माझा पहिल्यापासूनच स्वभाव अन्यायविरुद्ध पीठ म्हणतात जो कुणी येईल त्याला न्याय देण्याचं मी काम करतो आदरणीय मी पहिल्यापासून काम करत असताना सुभाषांना सावंत असतील आदरणीय दशरथ कांबळे जे असतील अजून चळवळीतले आपले जे जी अन्यायविरुद्ध वापर परमेश्वर पर तळेकर असेल किंवा सदा गो खोत असतील जे अन्यायविरुद्ध लढतात त्यांच्याबरोबर मी कायम काम केलेलं आहे त्यामुळे जिथं अन्याय देतो मी उभा राहतो हाच बागायचं पोट दुख नाही मी बागलांचे तर अनेक किस्े सांगू शकते रश्मी बागल म्हणजे तो तुम्हाला काय सांगावं करमाळा तालुक्याची कैकई म्हणलं तरी वावगं ठरणार नाही प्रत्येकाच्या घरात भांडण्यात आले मी ज्यावेळेस नगरपालिकेला उभं होतो प्रचार चालू होता मला रश्मी दिदी बागल यांनी बोलून घेतलं उर्फ कैकईनी -कै मी प्रचार सभा सोडून इथं गेलो मांगेला उऱ्या उऱ्या हनुमंत बागल तिथं होते रश्मी बागल तिथं होते उर्फ कैकई आणि मला तिथं बोलून घेतलं मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार मला साडेआठशे मतं पडले पडू द्या मी स्वतःच्या ताकदीने सतरा माणसं सभा केली परत ती टीका करणारे मला माहिती आहे तुमचं तुम्हाला बापच आहे ती टिकवता आलं नाही आज माझ्याकडवर शंभर माणसं काम करून घेते तुम्हाला वैद्यकीय माणसं पळून जातात तर त्या ठिकाणी रश्मीदी आणि संजय साळून त्या गोष्टीला साक्षीदारी प्रचार चालू नगरपालिकेचा मतदान पाच दिवसावर माझी सुर सुतार सभा सभा रश्मी रश्मीदी बागल वैभवराजे जगतापांचा प्रचार करतायत आणि मला बोलून सांगितलं की वैभवराजे जगताप नालायकेल त्याचं वागणं चांगलं नाही बराबर नाही आम्ही नाही येईला जी नीती केली तुम्ही माझ्या वडिलांबरोबर काम केले माझा जीव तुमच्यावर आहे मला तुम्हालाच निवडून आणायचे एवढ्या एवढ्या माणसांना भेटावून एवढे एवढे पैसे द्या ते निवडून येतील ही जर खरं खोटं असेल मी तरी माझ्या बापाची शपथ घेतो तिथं शिवली तरी टिका लागायला शपथ घ्या प्रत्येकाला खोटं बोलायचं वामनदादा बदेला उद्ध्वस्त केलं आप्पासाहेब जांदुर्णींना उद्ध्वस्त केलं तात्या मस्करांना उद्ध्वस्त केलं कल्याण भाऊ गायकवाडांना उद्ध्वस्त केलं ज्यांनी ज्यांनी मामांना उभं केलं अह खुद्द घुमरेसरचं वाटवलं त्यांनी केलं बीपीची गोळी चालू केली घुमरेसरच्या दारात गेले तर माणसाला मारायचं आहे आणि म्हणायचे घुमरेसर वाईट वळणाला चाललंय असं म्हणायचे पूर्वी एवढी गमिंड होती घुमरेसरला गोळ्या चालू झाल्या दिवसाला चार ह्या पुरीमुळं आईशे दहा वर्षे त्याचं कमी झालं म्हणजे पैसे कुठे आता काहीच नाही आणि जर तुम्ही आता तुम्हाला तो क्लिप उरणार नाही माझ्याकडे तर जंत्रीच आहे त्यांनी माझं बी काढावं आणि हो। मी म्हणत नाही माझं काढू नका त्यांनी माझं बी काढून आम्ही जे तुमच्या चुका सांगतोय त्या चुकीला तुम्ही उत्तर द्यावं पण याचा अर्थ असा नाही प्रश्न विचारतो म्हणून माझा जीवच घ्यायचा जीव घ्यायला कोणाला तरी सुपारी द्यायची मारायला लावायचं एवढं तळताळ घेऊन याच्यापूर्वी तुम्ही तेच करत आलं हे असं करू नका तुम्ही असं केलं तर करणारी लोकशाही संपल <laughs>